तर hello guys, good morning and welcome to my new vlog. तर आज पहाटे पहाटे मी जरा म्हणजे आज वर्क वॉकिंगला चाललो आहे. तर आज बरेच दिवसानंतर आज मॉर्निंग वॉकला सुरुवात केली परत एकदा, कारण मध्ये आता स्किप केलेलं थोडे दिवस बंद झालेलं, कारण संध्याकाळचं जिम पण असते आणि टाईम पण भेटत नव्हता, कारण रात्री लेट नाईट मी एडिट वगैरे व्हिडिओज करत असतोय, त्यामुळं सकाळी उठायला होत नसते, त्यामुळं थोडं बंद होतं. आणि मी फायनली इकडे एअरपोर्टच्या रोडला आज जायचं म्हटलं, आज तीन किलोमीटरचा ट्रॅक आपण पूर्ण करायचा. आणि जाता जाताही म्हणजे उजाई देवीचं मंदिर लागते, जे मंदिर आता म्हणजे नवरात्रीमध्ये भरपूर लोक इथं म्हणजे जसं अंबाबाईला टेंबलाई देवीला जातात तसं उजाई देवीला पण येतात. आणि ह्या मंदिराची खासियत म्हणजे हे मंदिर एकदम असं खाली दगडामध्ये आहे, एकदम भारी वाटते इथं आल्यानंतर. आणि एकदम म्हणजे असं इथं खाली गारवा भरपूर आहे आणि साईडला असं पाण्याचा मोठा असा धबधबा पडतोय, पाणी पडते, त्यामुळे इकडं असं आतल्या साईडला हे मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवतो इथं मंदिराच्या इथे पोचलोय मी आता खाली. आणि इथं वरती हा इकडचा म्हणजे मंदिराचा तुम्ही पॅसेज बघू शकताय सगळं. इकडं पुढं हा धबधबा आहे, त्याच्यानंतर खाली असं साईडून पूर्ण दगडी आहे, म्हणजे दगडच आहेत. हे उजाई देवीचं मंदिर आहे आणि इकडं पुढं महादेवाची पिंड पण आहे इकडं छान अशी. तर बरीचशी लोक इथं दर्शनासाठी येत असतात डेली. आणि आता नवरात्रीमध्ये पण भरपूर गर्दी होते, एकदम छान वाटते इथं आल्यानंतर, प्रसन्न वाटते इथे येऊन थोडं बसल्यानंतर किंवा मेडिटेशन केल्यानंतर. आणि त्यामुळं आम्ही येत असतोय सारखं इकडे. आणि फायनली दर्शन घेऊन मग म्हटलं पुढे जाऊया, आता आपला ट्रॅक अजून पूर्ण करायचा होता, कारण तीन किलोमीटर कंप्लीट करायचं होतं आज, कारण आज पहिला दिवस होता, त्यामुळे आज जास्त काय हे न म्हणजे चालणार नव्हतो किंवा पळणार नव्हतो. तीन किलोमीटरचा ट्रॅकच आज कंप्लीट करायचा होता. आणि मित्रांनो, मला एक जाता जाता सांगायचं आहे की ही व्लॉगिंगची मी सुरुवात केली, बरेचसे लोक मला म्हणत असतात की बाबा विक्रम कशाला व्लॉगिंग करतोस, काय तुला जॉब चांगला आहे, जॉबमधनं हे कर. बट मला एकच सगळ्यांना सांगायचं आहे की हे माझं पॅशन आहे आणि हे पॅशन बरेच दिवस मी म्हणजे करायचं करायचं म्हणत होतो, बट करत नव्हतो लाजून लोकांना, पण आता तसं काय नाही आहे. आणि फायनली मी एअरपोर्टला पोचलो इथं आणि एअरपोर्टपासून मी परत रिटर्न घरी येत असतोय. तर मला म्हणजे आता तोच विषय बोलतो तुम्हाला की सोशल मीडियाची पॉवर एवढी आहे की म्हणजे नाव पण आपलं होते, त्याच्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्याला इम्प्रूव्हमेंट होते चांगली, त्याच्यानंतर आपण म्हणजे लोकांना आपलं एक नाव किंवा आपण काय लक्षात येते. आणि मला एक आवड आहे म्हणून मी सुरुवात केली, मला प्रत्येकाला हेच सांगायचं आहे. त्यामुळं मला कोणी काही बोललं काय झालं मला काही फरक पडत नाही. आणि हे माझं जे व्लॉगिंग आहे किंवा माझी जी आवड आहे, ट्रॅव्हलिंग व्लॉग असतील किंवा हे माझे फॅमिली व्लॉग असतील किंवा काही रील्स असतील, ते मी टाकत जाणार. आणि मला हे आवडते, कारण सुरुवात ही ही नेहमी म्हणजे सुरुवातीला कोणीही आपल्याला हे करत नसते, मदत करत नसते किंवा सपोर्ट करत नसते. हे बघा इकडं हे इकडं असं फिरायला लागलो, त्यामुळे गावची आठवणी आली, चिखल बघून वगैरे एकदम भारी होतं. कारण ग्राउंड इकडं म्हणजे आता चिखल झाला आहे त्या ग्राउंडला, इथं पोरं बरीचशी पळायला येतात किंवा क्रिकेट खेळायला येतात. आणि त्यामुळं ही सुरुवात मी केलेली आहे बरेच दिवस झाले. ही सुरुवात आता म्हणजे छोटं म्हणजे स्टेप बाय स्टेप चालू आहे. थोड्या दिवसात हळूहळू इम्प्रूव्हमेंट होईलच. माझ्यात पण इम्प्रूव्हमेंट मी करतोय. एडिटिंग असतील किंवा माझं बोलणं असेल, ह्या बऱ्याच गोष्टीमध्ये माझं काम चालू आहे. त्यामुळं काही चुकत असतील तर प्लीज मला म्हणजे तेवढं समजून घ्या, कारण आपण नवीन असतो त्यावेळेला आपल्याला सहकार्य करणारे कोण नसतात, सगळी पाय ओढणारीच असतात. त्यामुळं जे लोक मला सपोर्ट करतात त्यांना मी म्हणजे thank you म्हणेन पहिला. कारण जेवढे पण आत्ता या संघर्षाच्या काळात आहेत हे माझ्या सक्सेसच्या काळामध्ये शंभर टक्के असणार आहेत, त्यात काय वाद नाही. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला पण जर काही करायचं असेल तर नक्की सुरुवात करा. कुणाचंही म्हणजे काही कोण बोलत असेल तर विचार करू नका, कारण शेवटी आपलं कुटुंब आपल्याला सांभाळायला लागते किंवा आपल्याला आपलं सगळं म्हणजे काही गोष्टी आपल्याला बघायला बघायच्या असतात, कुणी आपल्याला मदत करत नसते. आणि तर एवढा असे म्हणजे आजच्या या व्लॉगिंगचं सांगण्याचं हेच होतं, म्हणजे रिझन होतं. आणि फायनली मी हे तीन किलोमीटरचा ट्रॅक कंप्लीट केला आणि घरी आल्यानंतर असा बेस्ट नाश्ता केला. आणि thank you so much for watching video. आणि असंच मला सहकार्य.